मध्ये घेत जा ये हम भाई भाई दत्ताबाई.
तुम्ही व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम खतरनाक आहे. Guys, welcome to new blog. तर sujalop7च्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. डॉली भाई बोलते आपण को अभी. गाईज, इथं आलो धरणं, काय ऑप्शन ना आपल्या ब्लॉग बनवायचा तर आपलं एक सुंदर असा धरलेला आपल्याकडे डोंगर आहे, बघू शकता. आता आपल्याला काय दिवस कुठं फिरलं तर इथं जायला लागतं मला ब्लॉग बनवायला. आता चाललं इथं, आपल्या चार्जिंग आहे फक्त 12% आणि आपला चार्जर झालेलं आहे गायब, फरार झालेलं आहे, कुठं सोडून गेलेलं आहे म्हणा. आता नवीन चार्जर घ्यायला लागेल आणि कुठं कुठं लावावं लागतं चार्जिंगला मला माहिती आहे. लवकरच नवीन चार्जर घ्यावं, बादशाह ओरिजिनल एकदम ब्रँडेड. पोरा बघू शकता, रास पब्लिक आहे आज. संडे असल्यामुळे आज जाम पब्लिक आहे, मला माहीतच नाही आज संडे आहे. तुम्ही करते एवढी पब्लिक कशी आहे आज, वरती खालती दोन्हीकडे मला पब्लिक दिसतात. गाड्या बघा किती लागल्या. चला जाऊया आपण, बघूया कोण भेटतात आपल्याला मित्र, सर्प मित्र. गाईज, आज खूप सारी पब्लिक भेटेल इथे आपल्याला बघायला, फक्त बघायला भेटेल. आणि रिक्षा रिक्षा काय लागले नाही, आज संडे धमाका आहे, नशीब आलो. तसं पण आता वाजले 6. जी पब्लिक असतं ना मोठ आपली यंग पोरा ती लवकर येऊन जातात, बाकी फॅमिली असते ती संध्याकाळी येतं. आता आपण अगोदर जाऊया खालती, वरती आपल्याला जरा लाजायला लागेल. जाजू नंतर सगळा. गाईज, इथं मला एवढं आवडतं नाही यायला, भले 3 टाइम घरी जेवायला जाणार पण इथं येईल <laughs> जाम मजा येते. आणि भारी व्ह्यू आहे गाईज, कुठं बघायला भेटणार तिकडं आपला सोडून गेलो सगळा गाव दाव, तिकडे काहीच नाही भेटलं मला बघायला. डॉलीबाईकडे, डॉलीबाई आता आहे गाईज दुबईला. डॉलीबाईली पण व्हिडिओ कॉल केलता, एक नवीन ॲप घ्यायला लागतं त्याशी बोलायचं बोललो तर पोरा तरी कंचन. गाईज बघू शकता इथं दोघं जण आहेत आणि इथून व्ह्यू बघा, व्ह्यू एकदम खतरनाक आहे. आणि आता जाऊया वरती आपण, तिथं जाऊया. इथं कोण ना आपले फोन बोललो ना मी 12% चार्जिंग आहे, 12% चार्जिंगमध्ये सुजल अख्खा पिक्चर बनवेल, टेन्शन घेऊ नका. आपल्या फिरायला कायला विषय कायला विले आज ब्लॉग बनवलेला बोलू बरं, आज जाऊ दे इथं बनवावं लागेल ब्लॉग. खरेदी आई तर खेळायला लांब मुलांना डोकं का फुटलेला अशी कडी. चला आपटच इथं जायला लागेल घरी. पब्लिक जाम येतं गाईज. बघा पब्लिक बघा, इकडे बघा, फार चारताना बाहुबली होता. आता इथं व्यस्तच आहे, गाडी उचलता नाही. आता उचलला उचलला उचलू दे ना. उरव उरव, हे आता उरवील उरवील, उरव उरव, डगरील डगरील उरव, उरव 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 उरव, पाच घे पाच, उरव उरव, आ उरल तू, तू प्रयत्न कर प्रयत्न कर, क्लच सोड.
उरा ऋषी भाई, काय बोलतो मग?
काय बोलतो, काय बोलू, आम्हाला ब्लॉगिंग मध्ये घेत जा. ये भाई भाई दत्ता भाई.
दो भाई ता भाई.
असं आमच्या सुजलला पुढे नेत जा तुम्ही.
वेस्ट भाई फुल फॉर्म मध्ये.
आणि आमचा धरम बघा कसा वॉटरफॉल खूप छान आहे.
वलवली वॉटरफॉल.
हे इथं जागते पडलेलं बघलं का अशी? इथं कुठं रास पडलेला.
कोणते फोटो डोका.
वर्षी दगड पडली वाटतं, दगड काढायचा आहे. त्या दोन कॉन्ट्रॅक्ट घेतले, कधी आता टाइम नाही भेटत आम्हाला.
दारू घ्या नक्की.
आणि आता पैसे घ्यायचं, तिकीट काउंटर बनवायचे तिथं, 100-100 रुपये घेऊ.
लई क्राऊड आमचे. मका मका टाकायचे मका.
गाडीवरून दाखव एकदा.
नाव गाडी ना
तशी तशी क्लच सोडून, क्लच सोडून, क्लच सोडून. हा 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 अरे हा उर आ उर.
चल चोर ना. उठा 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 उठा.
चला, डायरेक्ट मी आलो वरती आणि व्ह्यू आणि ते वेस्ट चाललं घरी रायडर आपलं. हे बघा. काही 5 मिनिटांनी सुजल भाई डायरेक्ट वरती शिकतो होतो खालती. पोरं गेले फक्त त्यांना आवाज दिला असता. 5 मिनिटांनी घाम फुटला जा, एन्जॉय करता हवा खाता. अरे गाईज, तर आता गाईज आपण निर्भय भाईकडे आलेलो आहे फोन चार्जिंग लावायला. डायरेक्ट दुकानात त्याचे बघू शकता, आता दुकान शॉप त्याचा व्हायचं एकदम प्रोफेशनल लेवलमध्ये गावामध्ये. चॉकलेट कुठे पण पाहिजे तरी घ्या, त्याला DM करा, पाठवेल तो घरी. डायरेक्ट होम डिलिव्हरी आहे का, टेन्शन ना. पेन बिन राशन आंबे बिंबे सगळं काही बी करू शकता. निर्भय भाईच्याकडे मी फोन चार्जिंग लावायला आले जरा.
दादा आमचा.
दादा दादा लोक दाखवतो गायचे फोटो दाखवतो एक पोऱ्याचा लोक लका बघू. सो गाईज गाईज बघा, मी नाही आता नाव करले आपल्या चॅनलचा आणि इथं माझं पण करले. तर गाईज तुमचं पण नाव करेल. गाईज गाईज तुमचं पण नाव करेल मी. तुमचं नाव काय ते कमेंटमध्ये सांगा. सुजल भाई नक्की करेल. आतापासून दररोज हेच खेळ केलं आपण ब्लॉगमध्ये तुमचं नाव करेल मी गाईज.
मला सबस्क्रायबर 100 सबस्क्रायबर आहे माझे.
आता करेल भारी वालं. या ब्लॉगवरती जर कमेंट केलं ना कोण, त्याचं मी ब्लॉग नाव करेल. कमेंट करा तुमचं नाव बस. जरा आता हो अख्खा दिवसभर ठेवील दररोज दररोज.
टाक ब्लॉक टाक टाक, लगेच कमी करतो.
काय बोलतो तू? यो एकदम ब्लॉग टाक बोलतो लगेच. येल ब्लॉग उद्या, टेन्शन घेऊ नको. ब्लॉग डेली ब्लॉग असताना आणि दररोज तुम्ही नाव कमेंट करा तुमची. मी ना लय दिवसापासून माझी इच्छा होती बाबा सांगावं असं असं आहे बघा. आता माझ्या चॅनलचं नाव आहे पहिला, दुसरा सुजलच आहे, तिसरा निर्भय येईल नाव लवकरच. सो गाईज बघ, अरे भाई टॅटू दाखवतो. ए क्रिशिव क्रिशिव भाच्याचा टॅटू काढले भाईने, जाम जीव आहे.
तसं इकडे या आपला.
काय
मला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब कमी आहे माझ्या
गाई सबस्क्राईब करायचं जायला.
त्याला 100 सबस्क्रायबर, 200 करून टाका.
गाईज लय पुढे गेले पोऱ्या, लय पुढे, लय पुढे, लय लय पुढे गेले गाईज, माहिती आहे का?
पुढे गेले, त्याला पुढे बोलतात. पुढे पुढे
1000 सबस्क्रायबर कमी गोष्ट आहे का? 1000 प्लस म्हणजे 1000 जण लोक बसून नाही ते पेनावर होतील. विचार कर. आला काय रे सो गाईज, भाईला सबस्क्राईब करा, अजून परत करा. ईमेल ID बनवा, 10-12 ना करा, पण करा. आणि ते जाऊ दे, पण आपला विषय काय झाला माहिती आहे का? तुम्ही मला कमेंट करा आजपासून तुमचं नाव, मी तुमचं नाव हातावर करील, कुठं पण करेल, छातीवर करेल, कपालावर पण करेल. दिमाग आउट झालं, चांगला माणूस आहे भाई. कुठं पण करेल, फक्त पेन बिन निर्भय देशील ना पेन म्हणा?
100%.
हप्ते.
100%.
लोनो पेन करता, इथून एक दोन पेन घेतो लोनो.
मी घेतो लोन आता, या घेतो गिम्बल.
गिम्बल घेतो, गिम्बल आहे ना?
Triple motor.
काही जो गिम्बल घेतं, सेल्फी स्टिक असते ते आपाप फिरते बघा, फाट फाट फाट. आपण पण घेऊ आता. आपलं चार्जर खराब झालं तर आपलं चार्जर घ्यायचे बोलले, थांबायला लागले सुजल व्हायला. ज्या माग भेटतं काय तसं दुसरं काही नाही विषय.
काय?
सो गाईज, चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये. चालतं गाईज, तुम्ही नाव नक्की कमेंट करा तुमचा. Bye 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 bye.